Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. अद्विक आहे माझ्या शेजारी, तुम्हाला त्याचा आवाज येत असणार. त्याला मस्त सर्दी खोकला झाला होता ना, तर आता आराम आहे, पण तरी थोडा थोडा खोकला, थोडीशी सर्दी आहेच अजून. आणि औषधं वगैरे अजून चालू आहे. ते बघा माठावरती मी त्याचे औषधं ठेवले, अजूनही चालूच आहे त्याचे औषधं. तर तर दुपारी ना मस्त आराम केला मी आणि शिवांश, अद्विकने तिघांनी आराम केला. तर अद्विक उठला आणि मी उठले त्याच्यासोबत. शिवांश अजून उठायचा बाकी आहे, तो झोपलेलाच आहे. आणि आज जायचं आहे मैत्रिणीकडे हळदी कुंकवासाठी, शेजारच्याच मैत्रिणीकडे जायचं आहे. आणि उठले मी तर फ्रेश झाले आणि मग माझ्यासाठी ठेवला इथे मी चहा. तर बघा माझी काळी चहा इथे उकडत आहे, उकडलीच आहे, फक्त आता गाळून घ्यायची आहे. तर तोपर्यंत शिवांश पण उठते, मग शिवांश उठला की या दोघांची तयारी करते आणि सोबत मग मी माझी तयारी करते. चला मग आधी मी चहा घेऊन घेते माझा आणि त्यानंतर मग तयारी करते. तर आता चहा वगैरे घेतला आणि परत आपल्या ब्लॉगला सुरुवात केली. मी तयारी करते, काय घालू, कोणता ड्रेस घालू हा मोठा प्रश्न पडला की काय घा कोणता ड्रेस घालू. ड्रेस तर ते भरपूर आहे आणि मी ना काही दिवसाच्या आधी हा ड्रेस घेतला आहे, पिंक कलरमध्ये आहे हा. तर आज मी हाच घालते, तसं एकदा घातलेला आहे, परत आज घालते. चला चला अद्विकची तयारी करून दिली आहे बघा, त्याला ड्रेस घालून दिला आणि तो स्वतःच्या हाताने केस करत आहे. आणि मी जो ड्रेस काढला होता ना तुम्हाला दाखवला, तो मी घातलेला आहे. त्याला मग आता मस्त तयारी करते. आणि केसांना ना मी तेल लावून घेतलं ना, आज केस धुवायचे राहून गेले, तर म्हटलं आता चिपकू चिपकू दिसणार. चला मग तयारी करते. केस तर करून घेतले, पण तेल लावलं होतं ना त्याच्यामुळे ते चिपकू चिपकू दिसत आहे, तुम्हाला दिसत असणार. पूर्ण चिपकून गेले केस आणि मागून सुद्धा केस चिपकल्यासारखेच आहेत. काल तेल लावलं होतं, मला वाटलं मी आज केस धुवून टाकणार, पण आजही उशीर झाला होता कामांना, त्याच्यामुळे मग उशीरच झाला, धुतलेच नाही केस. चला असो, तर मी केस बांधून घेतले. क्रीम म्हणून मी ही वापरते, रोज नाही वापरत, कधीतरी तयारी करताना वापरते. काय तुला लावून देऊ? नाही नाही तुला नाही. डेली क्रीम वगैरे लावत नाही, पण कुठे जायचं असलं काही कार्यक्रमाला वगैरे किंवा कोणाच्या घरी, तेव्हा मग मी अशी क्रीम वगैरे लावते आणि मग त्यावर पावडर लावून तयारी करते. <laughs> पण असं रोज नाही लावत. रोज माझी प्रॉपर तयारी कधीच नाही राहत. केस बांधले वरती, पावडर लावला की बस झाली माझी तयारी. आणि टिकली मी आधी लावली होती, तर टिकलीवरती पावडर लागलाय तर ती पांढरी झाली. हे बघा, तशी माझी छोटी टिकली तरी दिसत नाही. चला थोडीशी हलकी हलकी लिपस्टिक लावते आणि त्यानंतर माझी तयारी झाली.
तर आता तिघही मायलेकांची तयारी झाली आमची आणि आता मैत्रिणीकडे सरळ जाते आणि तिकडे भरपूर बायका येणार. म्हणजे कोणाला आवडते का नाही आवडलं तर म्हणजे व्हिडिओमध्ये यायला असं होतं. तर चला मग आता मैत्रिणीच्या घरी जाते आणि तिकडे गेल्यानंतर सरळ बोलते तुमच्याशी. तर आता मैत्रिणीच्या घरी आले. हे बघा, आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे तिने तिच्या घरी. एक ही मै मैत्रीण जिच्याकडे आहे कार्यक्रम तिकडे आली मी, ऋतू, आणि हे दुसऱ्या मैत्रीण, ह्या पण शेजारच्याच आहे. <laughs> माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या दिवशी, ते ह्याच आहे. तर आत्ता आले इथे मुलांना घेऊन आणि माझ्या मैत्रिणीने बघा हळदी कुंकवासाठी किती मस्त असं डेकोरेशन केले, तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मस्त असं हळदी कुंकू लिहिलं आहे ना, सुस्वागतम, म्हणजे हळदी कुंकवासाठी येणाऱ्या बायकांचं स्वागत करण्यासाठी. <laughs> चला आतमध्ये गालीचा टाकलाय मस्त. आणि इथे बघा असं मस्त डेकोरेशन केलंय. तर सध्या अजून बायका आलेल्या नाही आणि तुम्हाला दाखवलं माझ्या मैत्रिणीनं कसं डेकोरेशन केलं आहे, मस्त छान असं छोटं केलं आहे पण खूपच मस्त केलं आहे आणि तिला आवडते असं डेकोरेशन वगैरे करायला, प्रत्येक सणाला करते. आता आम्ही तिघीच जणी आहोत सध्या, अजून बायका यायच्या आहेत, आता हळूहळू बायका येतील आणि संध्याकाळचा कार्यक्रम असतो त्याच्यामुळे थोड्याशा उशिरानेच येतात. चला मग आता बायका आल्यानंतर सरळ व्हिडिओला सुरुवात करते.
संध्याकाळचे साडेसहा वाजले होते आणि मग आता बायकांची यायला सुरुवात झाली होती हळदी कुंकवाला. तर माझ्या मैत्रिणीचं सुद्धा वन आर के घर आहे, हे रे रेंटनीच राहते, माझ्या शेजारीच राहते. तर इथे कसं ना आता वन आर केमध्ये ॲडजस्ट करणं थोडंसं कठीण होते असा कार्यक्रम वगैरे असला की, पण तरीही करतो आम्ही <laughs> कार्यक्रम. आणि माझ्या मैत्रिणीला ना मागच्या बाजूला गॅलरी आहे आणि पुढच्या बाजूला पण गॅलरी आहे, त्याच्यामुळे ना मुलांना वगैरे वगैरे खेळायला किंवा असं थोडंसं बाहेरचं वातावरण बघायला सोपं पडते. मला फक्त ना मागच्याच बाजूने गॅलरी आहे, त्याच्यामुळे असं पुढचं वगैरे काही बघायला मिळत नाही. तर तुम्हाला सरळ पुढच्या गॅलरीमधून अशा बिल्डिंगा दिसत असणार, तर ते समोरचं वातावरण, समोरचा नजारा होता आणि मी नाही दाखवू शकले तुम्हाला असो. तर ज्या बायका आल्या हळदी कुंकवासाठी तर त्यांना ती हळद कुंकू लावून देत आहे, सोबत तिळगुळ दिलं आणि मग वाण दिलं. तर माझ्या मैत्रिणीने वाणामध्ये सिंदूर कांडी जे म्हणतो ना आपण, तर ती मांगटिका, तर ते दिलं वाणामध्ये. तर खूप छान डेकोरेशन पण चांगलं केलं आणि चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम केला माझ्या मैत्रिणीने. आता आमच्या शेजारच्या तिघी दोघी मैत्रिणी अजून यायच्या होत्या, एकीची तयारी व्हायची होती, त्याच्यामुळे बाकी दोघीजणी मग आता बाहेर होत्या आणि मी इकडे व्हिडिओ बनवत आहे. मी तर आज व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफरच झाले होते असं म्हटलं तरी चालते. मस्त फोटो काढले, खूप फोटो काढले आणि जसे पाहिजे तसे फोटो काढले आणि खूप मजा केली. तर बायकांचं कसं वेगवेगळ्या एरियात राहणाऱ्या बायका आहेत या आणि त्याच्यामुळे मग यांना एकत्र येता आलं नाही. तर मग ग्रुप ग्रुपने म्हणजे दोन ग्रुपने बायका आल्या. तर आधीचा ग्रुप आला, त्यांना हळद कुंकू लावून दिलं, त्यांना सगळ्यांना वाण दिला. आणि त्यानंतर दुसरा ग्रुप आला. इथे बघा दुसऱ्या ग्रुपच्या पण बायका आल्या. तर मग आता यांनासुद्धा हळद कुंकू लावायचं, वाण द्यायचा बाकी होता. आणि आम्ही आता जवळजवळच्या असल्यामुळे आम्हाला काही एवढी गडबड नव्हती, आम्ही निवांतच होतो, त्याच्यामुळे आमचं काही नव्हतं एवढं. तर पण ज्या बाहेरून आल्या होत्या बायका वा हळदी कुंकवासाठी त्यांना वाण देऊन त्यांना पाठवायचं होतं. तर माझ्या मैत्रिणीनं हळदी कुंकवासाठी आलेल्या बायकांसाठी मस्त इथे मसाला दूध बनवलं होतं आणि आता तेच मग त्यांना द्यायचं होतं. तर दोन्ही ग्रुपच्या बायका येऊन बसल्या होत्या. तर मग आता त्यांना हळद कुंकू देऊन वाण देऊन झाला होता. आता फक्त मसाला दूध द्यायचं बाकी होतं. मग आता इथे सगळ्यांना मस्त मसाला दूध वगैरे दिलं आणि खूप मस्त मसाला दूध बनवलं होतं. तर जेवढ्याही बायका आल्या हळदी कुंकवासाठी त्यांच्यासोबत मुलं होतीच, मुलं म्हणा किंवा मुली. तर शिवांशनं सगळ्यांसोबत खेळला. शिवांशला असं अनोळखी मुलांसोबत ओळख करायला वेळ लागत नाही, लगेच तो मिसळतो आणि त्यांच्यासोबत खेळायला लागतो. तर सगळ्या बायकांना ज्या बाहेरून आल्या होत्या त्यांना हळद कुंकू देऊन वाण देऊन दिला होता आणि त्या गेल्या होत्या. त्यानंतर मग आता आम्ही उरलो. तर इथे आम्ही चौघी पाच जणी आहोत, आम्ही स ओळखीच्याच आहोत सगळ्या जणी. आणि आम्ही चौघीजणी तर आमच्या शेजारच्या शेजारच्या आम्ही सग मैत्रिणी आहोत. आणि एक आहे इथे बसलेली गोल्डन ब्लाऊज घातलेला आहे बघा, ती थोडी दूर राहते, तर पण ती जॉब पण करते, त्याच्यामुळे तिला यायला उशीर झाला. तर मग आता इथे आम्ही पाच जणी बसून मस्त दूध पित आहोत, मसाला दूध. आणि त्यानंतर मग आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार. माझ्या घरच्या हळदी कुंकवाच्या दिवशीचा विषय निघाला. माझी मैत्रीण ऋतुजा, जिच्याकडे आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, ती म्हणाली की आम्ही नाश्ता करत होतो आणि इकडे पुढे व्हिडिओ सुरू होता, खूप कसं तरी वाटत होतं अशी म्हणे. आणि आता दूध पिताना तरी व्हिडिओ बंद करा. मी म्हटलं नाही बंद करत, <laughs> प्या तुम्ही दूध, कोणी बघत नाही असं म्हणून मी व्हिडिओ सुरू ठेवला. खूप मज्जा आली याही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला. माझ्याही घरी जेवढी मज्जा आली ना तेवढीच, तर खूप भारी वाटलं. मैत्रिणीच्या घरी खूप छान असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला आणि तिने पहिल्यांदाच केला इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर दूध वगैरे मस्त पिऊन झालं, मसाला दूध. आणि त्यानंतर मग इथे हळद कुंकू लावत आहे आणि वाण देत आहे. सांगितलंच तुम्हाला मैत्रिणीने वाणामध्ये सिंदूर कांडे म्हणजे मांगटीका जो आहेत ना तो घेत ते घेतले होते आणि मग सगळ्यांना तेच वाणात दिले होते. तर फोटो काढण्याची गडबड सगळ्यांनाच असते, भरपूर फोटो काढले तरी काही मन भरे भरत नव्हतं. आणि इकडे बघा, आणि फो फोटो काढणं सुरूच होतं. इकडे व्हिडिओ बनवणं माझं सुरू होता, पण त्यांचे फोटो काढणं सुरू होते. नंतर परत फोटो खूप काढले, खूप मस्त फोटो निघाले. आणि तुम्हाला सांगितलंच मी पुढे माझ्या मैत्रिणीच्या घराला पुढे पण गॅलरी आहे, तर ही आहे पुढची गॅलरी जिथे मुलं खेळतात. आणि ही बघा माझी मैत्रीण अजून एक शेजारची, अशा आम्ही चार जणी मैत्रिणी झालो. आधी मी आणि ऋतुजा आम्ही दोघीच जणी मैत्रिणी होतो इथे. आता दोन मैत्रिणी आमच्यामध्ये परत वाढल्या, आता चौघीचा ग्रुप झाला, असं झालं. तर खूप छान वाटलं, खूप छान कार्यक्रम झाला. आणि हौस असते प्रत्येक बाईला की असा मकर संक्रांत असू दे किंवा बायकांचा जो सण येतो ना, त्या दि- तेव्हा आपण मस्त हौसमौज करावी, आपला आनंद साजरा करावा असं. तर तसंच तिलाही तिनेही साजरा केला आणि प्रत्येक सणाला ना ती थोडं ना थोडं डेकोरेशन करते. मलाही नाही जमत तेवढं तिला जमते असं आहे. तर खूप छान आहे ना, सपोर्टिव्ह आहे माझ्या चारही मैत्रिणी. कारण तर त्यांना व्हिडिओ नको बनवू किंवा व्हिडिओ बनवला कशाला असं असं वगैरे काहीच नसतं. उलट व्हिडिओ बनवा असं म्हणते आणि खूप सपोर्ट करतात.
तर मैत्रिणीच्या घरी हळदी हळदी कुंकवाला गेले, तिकडनं यायला बराच उशीर झाला, म्हणजे जवळजवळ आठ वाजत आले होते. आणि मग घरी आल्यानंतर अद्विकला लागली खूप भूक, आता स्वयंपाक व्हायचा होता. मग भूक लागली तर त्याला ना मस्त आता मेथीचे धिरडे करून दिले. एक दिला त्याला मेथीचा धिरडा, एक मेथीचं धिरडं बनवून दिलं आणि तो खायला बसला. आता दुसरं इथं शिजत आहे. तरी ते बघा त्याला मेथीचं धिरडं बनवून दिलं आणि त्यांनी अर्धा फिनिश अर्ध फिनिश केलं, अर्ध आता बाकी आहे आणि एक शिजत आहे. तर तेवढ्याच्यामध्ये त्याचं मस्त पोटभर जेवण होऊन जाते. आणि आता रात्रीच्या स्वयंपाकामध्ये काय करायचं ते बघते, त्याचं खाऊन झालं की, कारण तर त्याची चिडचिड नको व्हायला. त्याने जर चिडचिड केली असती मग मला व्यवस्थित स्वयंपाक पण करू दिला नसता आणि व्हिडिओसुद्धा बनवू दिला नसता. म्हणून म्हटलं त्याचा आधी आधी आवरून घेते आणि त्यानंतर मग मी माझा स्वयंपाक करायला घेते. तर आता अद्विकचं खाऊन झालं आहे, त्याला धिरडे बनवून दिले तर त्यांनी पोटभर खाल्ले आणि त्यानंतर मग सगळं आवरून घेतलं. इकडे बघा भांडी घासून ठेवली, भरपूर पडली होती, म्हणजे पूर्ण टबभर भांडी झाली होती बेसिनमध्ये जमा, तर ती घासून ठेवली आणि गॅस ओटा वगैरे सगळं आवरून घेतला. हे बघा क्लीन झालं आहे. तर आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर म्हटलं आता साधा सोपा स्वयंपाक करते. तद्विकचं पण पोट भरलेलं आहे. आताच्या स्वयंपाकामध्ये करते मस्त वाटाण्याचा मसाले भात. तर वाटाण्याच्या शेंगा मिस्टरांनी गुरुवारी आणला आणल्या होत्या भाजीपाल्यामध्ये, तर तेव्हापासून काही केलं नाही, म्हटलं आज करते त्याचा मसाले भात. तर थोड्याशा शेंगा ठेवल्या आहे मिक्स भाजीमध्ये टाकायला आणि थोड्याशा शेंगा, अर्ध्या शेंगा मी घेतल्या इकडे मसाले भात करायला. आता पटकन याचे दाणे काढते आणि त्यानंतर मसाले भात बनवायला घेते. अद्विक बसलाय बघा माझ्यासोबत वाटाण्याच्या शेंगांमधून दाणे काढायला, आणि कशी शेंग तोडली त्याने आणि त्यातून दाणे बघा कसा काढत आहे. काढ काढ. अच्छा चला, तर वाटाण्याच्या शेंगांमधून दाणे काढून घेतले होते आणि त्यानंतर ना मस्त सगळी मसाले भात फोडणी देण्याची तयारी पण करून घेतली. कुकरमध्ये भात फोडणी देते, तेल टाकून दिलेलं आहे. आता ना भात फोडणी देते. तर नेहमीच मी मसाले भात करते तर तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे डिटेलमध्ये रेसिपी बऱ्याचदा शेअर केलेली आहे, म्हणून मी आता सरळ मसाले भात फोडणी देऊन देते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. चला, तेल गरम झालंय तर कांदा मिरची टाकून देते आधी.
तर आता मिस्टर आलेत ऑफिसमधून, हे बघा. आणि तिकडे चालू आहे अद्विकच्या आणि म- मिस्टरांच्या मस्त्या. शिवांश तिकडे बघत आहे कार्टून. आणि मगाशी मसाले भात केला होता, तो तयार आहे. तर आता मिस्टरांना लागली आहे भूक. आणि इकडे बघा मसाले भात. तर मस्त असा मसाले भात पण तयार आहे. चला तर आता मस्त आम्ही जेवण करून घेतो आणि हा व्हिडिओसुद्धा मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.